आज मतदान केलेलं आहे आपण एक अपक्ष उमेदवार आहे म्हणून काय बोलणार?
महाराष्ट्रात आज लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे आणि ह्या उत्सवात सर्व मतदार राजांनी सहभाग घेऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा ही सर्वांना माझी विनंती आहे.
काय सांगणार?
येणाऱ्या 23 तारखेला गुलाल आम्हीच उधळू, कारण हा लोकशाहीचा विजय राहील. जनता आमच्या पाठीशी आहे आणि आम्हाला भरघोस मतदानाने आम्ही विजयी होऊ.
एकीकडे महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण आहे आणि जनता अपक्ष उमेदवारांना जास्त प्राधान्य देत आहे, काय बोलणार?
जनता राजकारणामध्ये खूप कंटाळलेली आहे, त्याच्यामुळे लोकशाही मार्गाने अपक्ष जे उमेदवार आहे यांना बऱ्यापैकी महाराष्ट्रात बघा तुम्हाला चांगली संधी मिळालेली दिसेल.
एकीकडे भाऊ घराणेशाही आणि जनशक्ती असा आहे, तर तुम्ही कसं पाहता muktainagar च्या या सर्व प्रकारात?
ह्या दोन्ही शाहीपेक्षा मी लोकशाहीवाला बरा आहे असं मला वाटते.